भाई या कॉलेजात चाललो होतो डायरेक्ट सकाळ सकाळ, त्यामध्ये आपल्या नगरमध्ये गेलो आणि तिथं अहिंसा चौकामध्ये चाललो, तेवढं आपल्या गोमातेची मूर्ती किती भारी समजा तुम्हाला माहितीच आहे. पण तेवढ्यामध्ये मला एक गोमाता दिसली की ती प्लॅस्टिक हात होती. तिथे गेलो, तिला हुसकून लावलं, म्हणलं असं तुम्हाला जर कोण दिसलं ना भाई अशी गोमाता प्लॅस्टिक हाताने तर तिला नक्की हुसकून लाव, हुसकून लावा बरं का, हाणू नका. कारण की आपण असा आपला जगामधला एक असा देश आहे आपला की गोमाताला डायरेक्ट आई समान मानतात, गोमाताला आई समान मानतात. त्यामुळे आहे ना कधी कोणत्या गोमाताला तुम्ही मारत नका जाऊ, पण रस्त्यावर दिसली ना भाई हुसकून नक्की देत जाते. प्लॅस्टिक हात असेल तिला खाऊ नका देऊ, फक्त एवढं काम करा. हे बघून थोडं वाईट वाटतं, पण आजकाल समजा लोकांचं लक्ष फक्त निवडणुकावर आहे, कारण की कोणीकडे लक्ष देत नाही. असा प्रकार व्हायला नाही पाहिजे ना आपल्या अहिल्यानगरमध्ये, ते पण अहिंसा चौकामध्ये. आजकालची रियालिटी अशी झाली भाई, जिथे ज्ञानाची लोकांना ज्ञानाची गरज आहे ते रस्त्यावर पडले पण लोक घेत नाही, एका ते तरी पण लोक घेत नाही. मला घ्यायचं होतं पुस्तक, त्यामधलं आपलं आहे ना श्री भगवद्गीतेचं पुस्तक घ्यायचं होतं, म्हणून थोडे पैसे कमी पडले, पण जाऊन दे. पण त्या बदले तिथे जर वाईनचं दुकान असतं ना भाई, इतकी गर्दी असते ना नाद नाही करायचं. पण वाईनच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या ब्रँडच्या ना काचामध्ये ठेवलेले असते. ते रियालिटी थोडे कडू वाटत पण थोडी सत्य आहे आजकालची परिस्थिती, रिअल परिस्थिती. मग काय कॉलेज सुटून डायरेक्ट आलो होतो माळेवाड्यामध्ये. तसंच आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक फॉलो करा विसरू नका. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.